गरमागरम नाश्ता रेडी आहे, उपमा. तिला नको, तिखट असेल का? नाही आहे तिखट.
तिच्यासाठी सपक बनवला पण ते खातच नाही.
तिच्यासाठी सेरेलॅक बनवलं.
निधी, तिखट खायचंय का तुला मग?
डाळीचं. खातच नाही.
तिखट खायचंय?
पडेल.
आता निधीची मैत्रीण आली आहे दाक्षया. आणि निधीची मैत्रीण आल्यानंतर, म्हणजेच दाक्षया आल्यानंतर निधीचे रिॲक्शन बघा काय असतात ते. हा.
ये ये. हा पापा, ये इकडे, तिला खाली सोडू दे. कोण आले? पापा.
राहू दे, राहू दे, त्याला दे, त्याला दे.
हा, घेऊ दे, घेऊ दे. हा, ही दे.
ही घे तिला हा.
हा. कशी देते ना द्राक्ष.
निधीची बेस्ट फ्रेंड दाक्षया. हा. निधी, कोण आलंय रे? कोण आलंय? सकाळी सकाळी 8 वाजता घेतला होता चहा आणि दुपारचे वाजले आहेत आता 1 आणि जेवण रेडी आहे. काय आहे जेवणामध्ये आज? तर गरमागरम चपाती आणि मला वाटतंय पालक पनीर आहे आज. हो, पालक पनीर आहे. या मित्रांनो जेवायला.
झाले का तुमचे जेवण?
झाले.
माझं काही होत नाही, रोज लास्टलाच माझं.
नाही, तुम्ही मागून बसलात ना आज. निधीला खाऊ घालत होतात.
दिवसभर खात राहायचं, खात राहायचं. उद्या एकादशी आहे, उद्या खायची गरज नाही. खातो पण जरा कमीच असतं ना, जेवणापेक्षा तर कमी असतं.
हा, कमीच असतं. उद्या एकादशी असल्यामुळं फराळ राहतं ना फक्त.
आई, किती वेळ झाला ती तेवढीशी भाकर किती वेळापासून खातेस तू?
अरे उद्या एकादशी आहे ना, मग आज जरा जास्त खावं लागतं. आणि रोजचं कसं असतं, उठलं की परत चालू असतं खाणं. आता उद्या स्टॉप आहे ना,
म्हणून आज उद्याचा आजच खाऊन घ्यायचं का?
हा, उद्या तर सुट्टी आहे जेवणाला, मग आज जरा जास्त खायचं. रोजचं तर असतंच आपलं सकाळपासून चालूच. उद्या यशोदा काय किचनच्या बाहेर येत नाही आणि आपलं खाणं काय संपत नाही. दिवसभर यशोदा किचनमध्येच.
मग काय करू आई, किचन मध्येच राहणार तर? सांगा बरं. सकाळचा चहा, नाश्ता, जेवण. सकाळचा चहा झाला की नाश्ता, नाश्ता झाला आपला की निधीचं थोडंसं काहीतरी बनवणं, तिला खाऊ घालणं, नंतर आपलं जेवण.
हो.
पुन्हा जर थोडंसं 1-2 तास गॅप झाला, 4 वाजताचा चहा तो झाला की रात्रीचं 7-8 वाजता जेवण.
बापरे, कंटिन्यू जेवण, खाणं खाणं आणि खाणं, नाश्ता खाणं, जेवण खाणं, सगळं खाणं खाणं खाणं. मग काय करूया, एक महिन्याची सुट्टी घेऊया आपण, जेवायचंच नाही कुणीच. तुला सुट्टी बस.
हां ठीक आहे, चालतंय. मी जाते माझ्या मम्मीकडं, तुम्ही राहा इथं.
कशाला जातेस?
जेवणाला सुट्टी आहे ना, मग मी माझ्या मम्मीकडे जाते जेवण्यासाठी.
जेवायला?
हां.
मग आम्ही पण येतो तिकडेच तुझ्या पाठी पाठी.
ठीक आहे, चालतंय, या ना. माझी मम्मी करते जेवण.
आयतं खायला जाऊया आपण एक महिना.
हा ठीक आहे, चालतंय, जाऊया.
हो चालेल चालेल, मग तसंच करूया.
तिथं ना खूप मजा पण येईल, कारण की शेतामध्ये असं मस्त रम्य आहे, पाणी वगैरे, जांबाचं झाड, परत पेरूचं झाड आहे आणि चिकूचं.
पेरूचं बी झाड आहे आणि जांबाचं बी झाड आहे.
दोन झाड आहेत खरंच, वेगळे वेगळे पेरूचे झाड आहेत. म्हणजे एकामध्ये लाल निघतं, असं फोडलं ना पेरू, त्याला पेरू म्हणतात.
मग त्याला काय म्हणतात?
आणि एक असं म्हणजे खोबरं आणि वाईट वाईट असतं ना मध्ये, त्याला जाम म्हणतात.
आता एक पेरू आणि एक जाम वेगळं वेगळं आहे. तिने बघ किती स्पष्टीकरण दिलं. आता या हसण्यासारखी गोष्ट नाही का रे आकाश?
नाही, पेरूचं आणि चिक्कूचं झाड आहे आई.
चिक्कूचं आणि पेरूचं आहे.
ती चुकलं होतं थोडस, जांब हा शब्द, जांब आणि पेरू समजलं नव्हतं पटकन.
चलता सब चलता.
कसं झालंय माहितीये का आता, म्हणजे शेताकडे की गेल्या वर्षी गेले नाही, ती कशासाठी गेले नाही, निधी बाळ पोटात होतं म्हणून.
हो.
आता काय माहिती यावर्षी जायला भेटतं का नाही की.
भेटते. या वर्षी तर आपल्या सगळ्याला जायचं ना एक महिन्यासाठी.
हा जायचं ना.
जाऊया. तू आधी जा, मग आम्ही येतो.
ठीक आहे, तुमची ऍडजस्टमेंट. हा
तिथे सोय करून ठेवतो. आधी जाऊन आमची जे काय काय व्यवस्था करायची करून ठेव, फोन कर तू, आम्ही येतो.
काही व्यवस्था करायची गरज नाही, अगोदर सर्व व्यवस्था करून ठेवते मम्मी गेल्या गेल्या पटापट.
आजचा तर जेवणाचा पोटोबा मस्त झाला. आता आजची म्हणजे सुट्टी झाली जेवणाची आता. आता उद्याचं उद्या बघूया, काय तरी असेल ना कार्यक्रम उद्याचा पण खाण्याचा आहे का?
हा मग यशोदाला काही किचन मधून सुट्टी भेटत नाही.
काय नसलं तर बी असतंच.
शॉर्टकट बनव काहीतरी.
काय म्हणू शॉर्टकट? साबुदाण्याच्या वड्या तर बनवाव्याच लागतात, शाबू बनवावाच लागतो, काय म्हणतात, रताळं तर उकडावंच लागतं, बटाटे उकडावेच लागतात, रताळे ते बटाटे फ्राय करावेच लागतात.
उद्या ना साबुदाण्याची खीर पण बनव.
हा, उद्या साबुदाण्याची खीर पण बनवायची.
आज का कार्यक्रम समाप्त. चलो, अभी गुड नाइट करते, कॉट के उधर चले जाते, बस.
येते.